सातपुर त्र्यंबक रोडवरील महादेवनगर येथील रस्त्यालगत असलेली जलवाहिनी कालपासून फुटली असून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. एकीकडे जल हे तो जीवन आहे, पाणी जपून वापरा असं सांगणाऱ्या नाशिक महापालिका प्रशासनाचे पाईपलाईन फुटून वाया जाणाऱ्या पाण्याकडे अजिबात लक्ष नाही हे विशेष. अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी नाशिककरांना त्रास सहन करावा लागतोय. ज्या ठिकाणी पाईपलाईन फुटून पाणी वाया जात आहे त्याच महादेवनगरमधील महिला हंडाभर पाण्यासाठी वणवण करताय. तर मनपा प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे हजारो लिटर पाणी वाया जात असल्याचे सांगत सातपूर शिवसेनेचे पदाधिकारी योगेश गांगुर्डे यांनी मनपा प्रशासनावर रोष व्यक्त केला आहे.
3 दिवसापासून बघतोय थोडं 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 पाणी लिकेज होत होतं, पण थोडा थोडा पाऊस पडला असं वाटत होतं का पावसाचं पाणी ओलाय साचलं आहे. पण आज अचानक मध्ये मोठी उकळी फुटलेली पाण्याची. या नाशिक शहरावरती मोठं संकट पाण्याचं आलेलं आहे. आज आमच्या महादेवनगर परिसरात 15 दिवसापासून पाणी भेटत नाही. मी संबंधित अधिकारी, विभागीय अधिकाऱ्यांना परवाच भेटून समस्येची सर्व जाणीव करून दिली. त्यांनी मला आश्वासन दिलं का 2-3 दिवसात सुरळीत पाण्याची लाईन होईल. पण आज बघतात लोकांना पाणी प्यायला नाही. 3 दिवसापासून इथं एवढं पाणी वाया जात आहे, तरी कुठल्याही महापालिका अधिकाऱ्याचं इथं लक्ष नाही, दुर्लक्ष आहे. हे प्रशासन लागल्यापासून मनमानी अधिकाऱ्यांची चालू झाली आहे. 5 दिवसापासून हा महिंद्रा सर्कल मोठा वाहतुकीचा रहदारी आणि कामगार वस्तीचा रस्ता आहे, मोठा हायमास्ट बंद आहे. त्याची तक्रार केल्यानंतर तरी संबंधित अधिकाऱ्यांनी आतापर्यंत चालू केला नाही. अशी खंत वाटते अधिकाऱ्यांची. तर प्रशासनाने जागं व्हा आणि गोरगरिबांच्या तोंडाचं पाणी पळू नये एवढी मी विनंती करतो.
याच ठिकाणी त्र्यंबक रोड महिंद्रा सर्कलवरील हायमास्ट अनेक दिवसांपासून बंद असून मोठ्या प्रमाणात वाहतूक असतानाही मनपा प्रशासनाचे लक्ष नसल्याचे यावेळी सांगितले. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.